नमस्कार मंडळी, मी उर्मिला निंबाळकर आणि स्टोरीटेल कट्ट्यावरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही मला ऐकताय आणि सहन करताय अजूनही या एपिसोडपर्यंत, त्याबद्दल खूप मनापासून thank you. पण you can guess की मी किती एक्सायटेड आहे, because okay, there is a fan movement which is happening right now. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, specially if you are a girl, okay, specially जर तुम्ही मुलगी असाल तर येस, मी खूप काही खास पाहुण्यांना बोलवलेलं आहे गप्पा मारण्यासाठी, म्हणूनच हा उत्साह माझ्या आवाजातून तुम्हाला ऐकायला मिळत असेल. तर येस, आज आपल्याबरोबर गप्पा मारण्यासाठी स्टोरीटेल कट्ट्यावरती आलेले आहेत संदीप खरे. Hello. <laughs> Oh my God, and that hello was also really sweet, thank you. <laughs> आणि संदीप खरेंना आपल्या स्टोरीटेलवरती आणि स्टोरीटेल कट्ट्यावरती आणण्यासाठी पूर्णत्वे जबाबदार असलेले प्रसाद मिरासदार.
हॅलो.
हॅलो. तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. मला असं झालंय काय विचारू आणि काय नाही, पण त्याआधी मी तुलाच म्हणते आता, अतिशय हक्कानं आणि प्रेमानं मी हे म्हणणार आहे आणि हे सगळं मीच ठरवलंय की मी असं म्हणणार आहे म्हणून.
येस. नाही, मी इनफॅक्ट तुला सांगणार होतो की म्हण, कारण मग प्रेमकविता म्हणायला उत्साह येतो.
<laughs>
तुम्ही एखादी प्रेमकविता म्हणण्यापेक्षा तू एखादी प्रेमकविता म्हण, that is better.
That's good, that's good. This is what I was expecting. Thank you. मला इतकं कधी कधी छान वाटतं ना की पैशांशिवाय मला या जॉबमधून जे जे काही मिळतं. <laughs> तर मला आधी प्रसंग सांगायचा होता, तो म्हणजे फर्ग्युसन कॉलेजमध्ये मी कॉलेजमध्ये असताना साधारण हम आपके है कौन मधलं अब चुबा अब नाही चुबा इथपर्यंतच रोमॅन्स लोकांना माहिती होता. अचानक माझी मैत्रीण असं म्हणाली की तुला माहितीये का मी खतरनाक काहीतरी ऐकतेय. आणि मला झालं काय ऐकतेय ही, म्हणजे it's so romantic. मला झालं सिनेमे बरे आता ऑडिओमधून सुरू झालेत, कारण आपल्याला रोमॅन्स म्हणजे बॉलिवूड पिक्चर एवढंच माहिती असतं.
बॉलिवूड आहे, राईट.
आणि अचानक तिनं मला सांगितलं की मी कविता ऐकते. मला असं झालं, are you kidding me, Kavita, romance, आणि आपल्या एजमध्ये टीनेज अवस्थेमध्ये कविता ऐकायच्या त्याही, म्हणजे वाचायच्या पण नाही. बर, म्हणून मला असं सांगायचंय की पूर्णपणे फर्ग्युसन सारख्याच पुणे, मुंबई आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच माझ्यासारख्या तरुण तरुणींचं लफडं होण्यासाठी कारणीभूत तुमच्या कविता आहेत.
<laughs> मला या ठिकाणी एक शेअर करायचं. मला एकदा मुलाखतीमध्ये विचारलं होतं की काय एवढ्या प्रेमकविता तुम्ही करता, कुठनं आणता दरवेळेला इन्स्पिरेशन?
हां हां <laughs>
तर मी त्यांना म्हटलं खरंच आता संख्या माझी जास्त झाली आहे, पण दरवेळेला इन्स्पिरेशन असं पकडायला गेलं तर कृष्णानंतर माझा नंबर लागेल एकतर म्हणलं.
हां, एक्झॅक्टली.
आणि सेकंडली म्हणलं असं आहे की बघा, चितळे बंधू काही स्वतः भाकरवडी खात बसत नाही ना शेवट.
<laughs> You have to be safe, I can understand.
<laughs>
<laughs> सगळंच आपण पॉडकास्टमध्ये मान्य करूयात नको, कारण की पॉडकास्ट खूप लोक ऐकणार आहेत, त्यामध्ये आपल्या सगळ्यांचेच घरचे पण आहेत. त्यामुळे मला आणि परवा मी नाटकाला एका गेलेलो, संगीत देव बाभळी,
ओके. हां.
हो, फार सुंदर नाटक आहे.
आणि अप्रतिम नाटक आहे.
अप्रतिम.
आणि मी तिथे तुला पाहिलं. तू आणि तुझी बायको होतात.
हं.
मी आणि माझ्याबरोबरचे सगळे फॅमिली मेंबर्स आम्ही येणार होतो बोलण्यासाठी, पण एक बायकांच्या घोळक्यांनी एंट्रीच करू नाही दिली आम्हाला.
हं, हं. <laughs>
आणि मी पाहिलं की बायकांना दमून संदीप बाहेर गेला नाट्यगृहाच्या. आणि जेव्हा नाटक सुरू झालं तेव्हा तो परत आला गुपचूप लपत अंधारात. हे इतकं कमाल आहे. तुला मुलं जळतात तुझ्यावरती की तुला बायकांमुळे लपावं लागतं आणि तुला पळावं लागतं म्हणून. I am sure की खूप लोक जळत असतील.
नाही, मी तुला म्हणलं ना की असे पुणेरी प्रश्न खूप येतात. तुझं काय बरं आहे असं, मग तो बाकी समजून घ्यायचं आपण.
<laughs>
मला काय वाटतं, मी थोडंसं सिरियस नोटवरती याचं उत्तर देतो की कुठलाही रसिक जेव्हा दाद देतो ना कवितेला, तर आता दाद अशी पण असते की मध्यरात्री फोन वाजतो, राईट?
हा,
सो मी फोन उचलला की पलीकडनं आवाज येतो की हॅलो, काहीतरी बोला.
ओके.
तो म्हणतो हॅलो, कोण बोलतंय? हां ठीक आहे, आवाज ऐकायचा होता, मग ठेवून दिला फोन.
Oh
अरे
ओके,
my
बापरे!
राईट.
गॉड.
<laughs>
सो अशा प्रकारचं असतं. किंवा मग परस्पर आपला एखादा पुष्पगुच्छ तयार केला जातो मैत्रिणींना भेट देण्यासाठी म्हणून, की अशी जी माझी मैत्रीण आहे, तिचा बर्थडे आहे, सर तुम्ही प्लीज तिला 10:30 वाजता फोन कराल का, तिला खूप बरं वाटेल वगैरे असं.
हा हा. ओ गॉड. <laughs> असं रक्ताचं पत्र वगैरे आलं की काय?
तर जेव्हा
<laughs>
नाही नाही, अजून एवढा राजेश खन्नापणा झाला नाही माझा. पण सांगायचा मुद्दा असा की या सगळ्याच्या पलीकडे मला असं वाटतं की
Sample complete. Ready to continue?